नमस्कार, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सिल्लोडमध्ये वाचाळवीर गृहमंत्री अमित शहाच्या विरोधात आंबेडकरी अनुयायी उतरला रस्त्यावर, तर तहसील कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं करत केले धरणे आंदोलन. आंदोलनकर्त्यांनी वाचाळवीर अमित शहा यांच्या राजीनाम्याची मागणी करत जोरदार घोषणाबाजी केली. या घोषणेने सारा परिसर दुमदुमून गेला होता. ही बातमी आहे आमचे सिल्लोड प्रतिनिधी संजय दांडगे यांच्याकडून. दिनांक तेवीस बारा दोन हजार चोवीस रोजी सिल्लोड येथे फुले शाहू आंबेडकर संघर्ष कृती समितीच्या वतीने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात जोरदार निदर्शनं करत धरणे आंदोलन केली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल राज्यसभेत बेताल वक्तव्य करून मोठा अपमान केला. त्यांच्या वक्तव्याचा देशातच नव्हे तर जगभरात भारतीय संविधानाला मानणारे संविधानप्रेमी व करोडो आंबेडकरी अनुयायांकडून मोठ्या प्रमाणात आंदोलन आणि निषेध व्यक्त होताना दिसत आहे. सिल्लोडमध्ये सुद्धा फुले शाहू आंबेडकर संघर्ष कृती समितीच्या वतीने तहसील कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणात धरणे आंदोलन करत निदर्शनं करण्यात आली. त्यावेळी या निदर्शनात तमाम आंबेडकरी अनुयायांनी अमित शहा यांच्या राजीनाम्याची मागणी करत पंतप्रधान NarendraModi यांनी त्यांच्यावर तात्काळ कार्यवाही करावी अशी मागणी करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सर्वप्रथम सकाळी अकरा वाजता शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करून आंबेडकरी अनुयायांनी अभिवादन केले व त्यानंतर त्यांनी तहसील कार्यालयासमोर येऊन जोरदार निदर्शनं करत धरणे आंदोलन केली. या आंदोलनात विशेष म्हणजे प्रत्येक आंबेडकरी अनुयायांच्या हातात बाबासाहेबांच्या फोटोचे कटआउट व वाचाळवीर अमित शहा यांच्या निषेधाचे कटआउट मोठ्या प्रमाणात झळकत होते. या धरणे आंदोलनात उपस्थित सामाजिक कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. ते काय म्हणाले आपण पाहूया.
म्हणून या भारतीय राज्यघटनेवरती देश चालतो. बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकरांनी आम्हाला या ठिकाणी अधिकार दिला, ज्यांच्यामुळं आम्हाला आर्टिकल ट्वेंटी वन मध्ये जगण्याचा अधिकार मिळाला. नुसता जगण्याचा नाही तर सन्मानानं जगण्याचा अधिकार त्यांनी आम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. त्या बाबासाहेबांबद्दल आम्ही कदापि या ठिकाणी त्यांचा अपमान सहन करणार नाही. आंबेडकरी समुदायावरती आमच्या शिवशाहू फुले आंबेडकर चळवळीचे काम करणारे जे लोक असतील, विचारधारेचे लोक असतील, त्या ठिकाणी आम्ही कधी हा अपमान या ठिकाणी सहन करणार नाही. अमित शहाचा राजीनामा या ठिकाणी भारत सरकारने तातडीनं या ठिकाणी घेतला पाहिजे. नवे नवे तर त्यांच्यावरती गुन्हा त्या ठिकाणी दाखल केला पाहिजे, अशा प्रकारची सुद्धा विनंती सरकारकडे.
विश्व.
वंदनीय विश्वभूषण महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजश्री शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता भीमाई या भूतलावरील सर्व महापुरुषांना या ठिकाणी त्रिवार कोटी कोटी अभिवादन करून आजच्या या धरणे आंदोलनाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी सर्व आंबेडकरी चळवळीतील नव्हे तर संविधानाला मानणारे सर्व समाजातील कार्यकर्ते आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. बांधवांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, हिवाळी अधिवेशन चालू आहे सध्या आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये देशाचे गृहमंत्री सन्माननीय आदरणीय अमितजी शहा साहेब यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भामध्ये अत्यंत चुकीचं, बेताल असं वक्तव्य करून कोट्यवधी भारतीयांची मने दुखवली. हा केवळ बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायाचा विषय नसून या देशात निर्माण झालेलं संविधान, निर्माण झालेली लोकशाही आणि या लोकशाहीच्या माध्यमामधून, संविधानाच्या माध्यमामधून लाखो आणि करोडो लोक या देशामध्ये गुण्या गोविंदाने नांदत आहे. आणि ज्यांना अभ्यास नाही, ज्यांना कायद्याचं ज्ञान नाही, ज्यांना महापुरुषाचं विचार माहीत नाही, असे ते अमित शहा यांनी बाबासाहेब आंबेडकरांना संसदेमध्ये, राज्यसभेमध्ये स्टेटमेंट केलं की आंबेडकर, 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 आंबेडकर क्या फैशन हो चुकी है, जब इतनी बार जब भगवान का नाम लेते हैं तो तुमको स्वर्ग में अच्छी जगह मिलती है. काय बोलावं त्यांच्या बेताल वक्तव्याबद्दल? वाईट वाटते की असे जर संसदेमध्ये लोक निवडून जात असेल तर या संसदेचं, या देशाचं, या संविधानाचं आणि या लोकशाहीचं काय होईल हे भीती आम्हा सर्वांना निर्माण झालेली आहे. हा केवळ बौद्ध समाजाचा विषय नाही, हा केवळ मातंग समाजाचा विषय नाही, हा केवळ चर्मकार समाजाचा विषय नाही. या देशामध्ये जे तमाम बहुजन समाज राहतो, जो या लोकशाहीच्या आधारावर जीवन जगतो, त्या सर्वांचं हे जीवन, सर्वांचा आत्मा हे संविधान आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात जर असं वक्तव्य अमित शहाजी करत असेल तर सर्वप्रथम मी त्यांच्या शब्दाचा धिक्कार करतो, निषेध करतो आणि या ठिकाणी पुन्हा असं वक्तव्य त्यांनी करू नये. आणि देशाचे पंतप्रधान माननीय NarendraModi साहेबांना विनंती करतो की त्यांना तात्काळ गृहमंत्री पदावरून पाय उतार करावं, त्यांचा राजीनामा घ्यावा, अशी या ठिकाणी या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून मागणी करतो. धन्यवाद.